सिद्धार्थ पब्लिक स्कूल स्कूलमध्ये सर्व बस चालक यांची भीत ॲनालिसिस टेस्ट टेस्ट व इतर टेस्ट संपन्न सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्ष डॉक्टर वैशालीकर आणि सचिव डॉक्टर कैलास उमाजी सन्मडीकर उमाजीराव सन्मडीकर मेडिकल फाउंडेशन जत व शाळेचे कार्यकारी अध्यक्ष श्री भारत साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला शाळेचे मुख्याध्यापक श्री के श्यामसुंदर सर यांनी जत पोलीस ठाणेकडून श्री रावसाहेब चव्हाण सर यांचा मार्गदर्शन उपस्थितीबद्दल आभार मानण्यात आले हा कार्यक्रम राज्य तसेच जिल्हा प्रशासनाने निर्गमित केलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करण्याकरिता राबव आलेला होता। चालक हेल्थ पोलीस व्हेरिफिकेशन ब्रीथ अनालिसिस सीपीआर फिजिकल फिटनेस तसेच इतर वेगवेगळ्या टेस्ट व्यवस्थितरित्या पूर्ण करून सरकारी प्रशासन तसेच शालेय प्रशासन व्यवस्थित रित्या चालवण्याकरिता आयोजित करण्यात आलेले होते कार्यक्रमाची सांगता श्री अमोल मराठे यांनी केले ज्यामध्ये सर्व आयोजक व सहकार्य करणाऱ्यांचं कौतुक करण्यात आले हा प्रेरणादायी कार्यक्रम डॉक्टर उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत व शाळेचे कार्यकारी अध्यक्ष श्री भारत साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रिन्सिपल श्री के श्यामसुंदर व स्वाहतूक विभाग प्रमुख श्री अमोल मराठे यांच्या नेतृत्वाखाली व ऍडमिन विभाग प्रमुख श्री सुनील माने हेडकर श्री समीर जमादार अकाउंटंट श्री बाळासाहेब पाटील यांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पडला या कार्यक्रमाच्या माध्यमातून सिद्धार्थ पब्लिक स्कूलने शालेय व्यवस्थापन मजबूत तसेच शालेय वाहतूक व्यवस्था व्यवस्थित सुरक्षित व भरवशाची आहे याची शालेय व्यवस्थापन तसेच विद्यार्थी व पालकांमध्ये जाणीव निर्माण केली सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेल नेव्हर मिस अन अपडेट